मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत रणदिवे कुटुंब एकीकडे मास्कमॅन आणि दुसरीकडे ऐश्वर्या यांच्या तावडीत सापडलाय. मग आजीच्या म्हटल्यानुसार सुमित्रा आईने ऐश्वर्याला फोन केला असतो आणि आपण बघितलंय की ऐश्वर्याने तिच्याकडे माफी मागून घेतल्यानंतर सुद्धा ती म्हणाली असते तिला की तुमचं सगळ्यांचं मी वाटोळ करणार. मग त्यामुळे आई एकदम चिडली असते आणि आजीला म्हणते की ते ऐश्वर्याला उगाच तुम्हाला फोन करायला लावला, मी तिला फोन केला, ती माफी मागितली, मात्र तरी पण तिने मला धमकी दिली की तुमचं वाटोळ करणार म्हणून. आता तू त्या ऐश्वर्याशी तूच गुणगान करत बस, आमच्यासमोर गुणगान करू नको. मात्र आजीला कळतच नाही. ती म्हणते ऐश्वर्या आहेच तेवढी हुशार. दुसरीकडे मात्र जानकीला त्या मास्कमॅनचा व्हिडिओ कॉल आला असतो आणि त्यात तो म्हणाला असतो की तू मला गावाबाहेरच्या मंदिरात भेटायला ये. मग तिथे जानकी भेटायला गेल्यानंतर मात्र तो तिला म्हणतो मी तुझी मदत करायला आलो आहे, कारण जोपर्यंत तुझी आई तुझ्याकडे येत नाही तोपर्यंत तू या केसहून बाहेर पडणार नाही. आणि दुसरी गोष्ट, तुमच्यावर दोन दोन केस सुरू झालेत ना आता, म्हणजे तुझ्यावर तर खुनाची केस चालू होती आणि आता कोर्टाने तुमच्यावर छळाची पण केस टाकली आहे. तुम्हाला या दोन्ही केसमधून मीच वाचू शकतो, पण त्याकरता तुला माझं एक छोटं काम करायचं आहे. जानकी म्हणते काय? तो म्हणतो तुझ्याकडचे प्रॉपर्टीचे पेपर्स आहेत ना ते मला आणून द्यायचे. मात्र जानकी म्हणते वेळ लागलं काय तुम्हाला, आणि मुळात तुम्ही आहात कोण? तो म्हणतो मला काही माहीत नाही, तुला तुझी आई परत पाहिजे असेल तर तू मला ते प्रॉपर्टीचे पेपर आणून दे, मी तुला उद्यापर्यंतचा वेळ देतो. तिकडे मात्र ऐश्वर्याच्या घरी ऐश्वर्या बापासमोर एकदम खुशीत असते, कारण तिने सुमित्राचा जो अपमान केला ती त्या सयाजीरावला सांगत असते आणि त्यामुळे सयाजीराव भलताच खुश झाला असतो. मात्र ऐश्वर्याची आई तिला दोन चार शब्द सुनावते, अगं त्या मोठ्या तुझ्याविषयी वयाने आणि त्यात त्या तुझ्या सासू पण आहेत, तुला थोडी पण अक्कल नाही कसं वागायचं. मात्र सयाजीराव ओरडून तिला शांत करतो. आणि मग त्याच वेळेस ऐश्वर्याच्या फोनवर त्या मास्कमॅनचा मेसेज येतो, त्याने तिला भेटायला बोलवलं असतं. मग दोघे भेटायला गेल्यानंतर मात्र तिथे तिला तो सांगतो की तू हुशार आहेस पण माझ्यासारखी स्मार्ट नाही आहेस, म्हणूनच तुझ्याकडनं जानकीने अत्यंत हुशारीने ते प्रॉपर्टी पेपर घेऊन घेतलेत, पण आता तेच प्रॉपर्टीचे पेपर मला परत पाहिजे. ऐश्वर्या म्हणते वेळ लागला काय तुम्हाला? तुम्हाला काय वाटतं जानकी इतकी हुशार मुलगी आहे की तुम्हाला ते प्रॉपर्टी पेपरवरती काय देणार नाही? तो म्हणतो मला ठाऊक आहे, म्हणूनच मी तुला इथे बोलवलं ना, तुझं कोणतरी ते प्याद वगैरे असेलच ना, त्याच्याकडून हे काम करून घे. मग मात्र ऐश्वर्याला आठवतं की आजी, ते म्हणते प्यादं बिदं नाही, एक माकड माकड, तुमचं काम झालं तुम्ही समजा. तिकडे मात्र जानकी घरी एकदम टेन्शनमध्ये असते. तिला आता कन्फ्यूज झालं असतं की आईला वाचवायचं का प्रॉपर्टी गमवायची, काहीच कळत नसतं. मग ऋषिकेश तिला म्हणतो काळजी करू नको, आपण यातनं काहीतरी मार्ग काढू, आपण आपल्या घरच्यांशी बोलूया.
मग घरच्यांशी बोलताना मात्र म्हणजे सौमित्र, सारा वगैरे बसले असतात. सारंग म्हणत असतो, हे खूपच रिस्की डील आहे, कारण की आपण त्या प्रॉपर्टी पेपर दिल्यानंतर सुद्धा तो लताकूंना वापस दिलं त्याची गॅरंटी काय? मग त्यावर सौमित्र एक आयडिया काढतो. तो म्हणतो, माझ्याकडे आयडिया आहे, आपण ना खोटे प्रॉपर्टीचे पेपर्स बनवूया. आणि मित्रांनो, ह्या सगळ्यांच्या गोष्टी तिकडनं आजी ऐकत असते. आणि इथे हा आजचा भाग संपतोय. उद्याच्या भागामध्ये सौमित्र ते पेपर बनवतो, पण तिथे ते आजी काय घोळ घालते हे जाणून घेण्यासाठी आपल्याला उद्याचा भाग बघावा लागेल. पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं, पुढे काय होऊ शकेल, कमेंटद्वारे कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.